काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्षातील पहिले सूर्यग्रहण आज सोमवारी दिसणार असून आज आठ तारखेला भारतीय वेळेनुसार ते मध्यरात्री होणार आहे. भारतात हे ग्रहणच दिसणार नसल्यानं त्याचे वेध पाहण्याची आवश्यकता नसल्याचं मत ज्योतिष अभ्यासकांनी व्यक्त केलं. विशेष बाब म्हणजे तब्बल छप्पन्न वर्षानंतर इतक्या मोठ्या कालावधीचे ग्रहण होत असून अमेरिकेतून त्याचे थेट प्रक्षेपण होणार असल्यानं त्याचे ऑनलाईन प्रक्षेपण त्याच कालावधीत खगोलप्रेमींसाठी उपलब्ध असेल. भारतासह पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ आदी देशांमध्ये देखील सूर्यग्रहण दिसणार नाहीये. Canada, Mexico, United State, Pacific, Atlantic आणि अंटार्क्टिका यांसारख्या ठिकाणी ग्रहण दिसणार आहे. त्या देशांमधील अनेक ठिकाणी या ग्रहणाचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. त्यामुळे खगोल अभ्यासकांना त्याचा अभ्यास करता येणार आहे. तर भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहण आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री एक वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. या सूर्यग्रहणाचा कालावधी चार तास आठ मिनिटे असेल. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सुतक काळ देखील भारतात वैध राहणार नाहीये, असं ज्योतिष अभ्यासकांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Nashik news, Nashik.